रिव्हर्स भारी वाटेल का? रिव्हर्स भारी वाटेल का? ते तिकडून तुम्ही इकडून असं भारी वाटेल का? असं करा मग, फिरा, तोंड फिरवा, तोंड फिरवा असं. चला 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 चला. इकडे की झेंडा घे, झेंडा झेंडा तो.
आम्ही सायकल पुढे जातोय त्यावेळी तुम्ही.
स्वास्थ्यम फिटनेस, स्वास्थ्यम फिटनेस, स्वास्थ्यम फिटनेस. ओके.
मॅडम रामकृष्ण हरी. आज स्वास्थ्यम फिटनेस आपलं जे कुटुंब आहे त्याची सायकल वारी आज निघालेली आहे आणि त्यांच्यासोबत तुमची देखील वारी घडते, हा चांगला योग आहे. बरोबर आहे. आपण किल्ले वर्धनगड इथं आहोत आणि छान रिंगण आपण आता धरलेलं होतं. म्हणजे जसं रिंगण असं रिंगण सोहळा असतो, त्याचा अनुभव आपण सर्वांनी घेतला. सर्वांच्यामध्ये प्रचंड उत्साह आहे. बरोबर आहे मॅडम? काय सांगाल?
स्वास्थ्यम फिटनेस सायकलवारीचं हे दुसरं वर्ष आहे. आई वडिलांनी बोलवल्यासारखं रुक्मिणी पांडुरंगाला भेटायला दरवर्षी आम्हाला मिळावं आणि शेवटपर्यंत आम्ही दरवर्षी वारीला यावं ह्याच ग्रुपसोबत, हीच आमची इच्छा आहे.
काय बरं. अरे वा वा, छान प्रतिक्रिया आपण दिला. बोला मॅडम, छान वाटतंय ना? एवढं फुगडी धरली आता.
एक नंबर, खूप छान वाटलं.
सायकल चालवायला येते कोणाकोणाला याच्यातल्या? हां, आता यांच्याकडे सायकल येत बघितल्यानंतर आपल्याला पण असं वाटेल अरे आपण पण सायकल चालवावी. ठीक आहे, तर तशी संधी आपल्याला मिळेल पुढं. बोला मॅडम.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, या सायकल वारीमुळं मला सुद्धा पहिल्यांदा येण्याचा खूप अनुभव मिळाला आणि ही माझी पहिलीच वारी आहे आणि ह्याचीच व्हावी ही विठ्ठल रुक्मिणी चरणी प्रार्थना.
खूप छान वाटतं.
खूप छान.
बोला, खूप छान. बोला मॅडम.
खूप छान वाटते वारी.
पहिली वारी आहे.
पहिल्यांदाच वारी करतोय.
म्हणजे काय निमित्त आहे वारीचं, पण त्यांच्यामुळे आपली वारी घडतीये. अच्छा, आणि आषाढ एकादशी परवा दिवशी आणि त्याच्या आधी आपण त्या सावळ्या विठुरायाला भेटायला निघालाय.
सर्वजण उत्साहाने सकाळी उठून पहाटे आवरून नटून सगळ्या महिला मंडळी तसं जेंट्स पण सगळे एकत्रित आम्ही निम्मेजण बसमध्ये आहेत, निम्मेजण सायकलीवर आहोत. पण जिथं 3-4 ठिकाणी आम्ही एकत्र थांबणार आहोत, रिंगण करणार आहोत, एकत्र जेवण आणि महत्वाचं की एकत्र आनंदाने दिवस आम्ही विठ्ठल रुक्मिणी दर्शन घेऊन आम्ही माघारी येणार आहोत.
विशेष म्हणजे सगळ्यांच्या टाळ आहेत, मृदंगमणी आहे, त्यामुळे एक वेगळा एक निनाद त्याचा जो असतो ना, हा फार वेगळा असतो आणि खूप छान प्रसन्न.
टाळ टाळ मृदंग वीणा, संगीतमय वातावरण आणि सगळं उत्साहित वातावरण आहे, आनंदी.
येस. अच्छा अच्छा,
सातारा टू आम्ही पंढरपूर सायकलिंग आणि बसमध्ये आम्ही लेडीज सगळ्या.
पुढच्या सायकल असली पाहिजे.
सायकल शिकून घेऊ सायकल पुढच्या वर्षी नक्कीच थोडे का होईना पण सायकल.
बोला, हां बोला बोला. जे हे सायकली सगळे बघितल्यानंतर वाटतं आपल्याला पण अरे आपण पण सायकल चालवली पाहिजे आणि आरोग्यासाठी फार महत्वाची. ताई, तू आता डॉक्टर आहेस.
फर्स्ट टाइम आले मी, पण खूप छान वाटतंय.
येस, डॉक्टर म्हणून काय सल्ला देशील तू?
खूप खूप असं सायकलिंग तर करायलाच पाहिजे खरं तर.
येस,
आणि वारी खूप छान वाटते.
ओके, बोला ना.
महाराष्ट्राच्या साधू संतांनी जे परंपरा घालून दिलेला आहे, एक मार्ग दिलेला आहे, एक सामाजिक सलोखा निर्माण करावा, सगळे बंधू आनंदानं एका सलोख्यानं वागावं, या वारीचा संदेश आहे. आणि आमची स्वास्थ्यम टीम हे ते संपूर्ण जपत आहे, आरोग्याबरोबर सामाजिक सलोखा आणि जगापुढं आदर्श निर्माण करत आहोत.
वारी म्हणजे अखंड महाराष्ट्राची एक परंपरा आहे आणि त्या सावळ्या विठुरायाला भेटायला सबंध महाराष्ट्रातून किंवा महाराष्ट्राच्या बाहेर देखील वारकरी जे आहेत ते मोठ्या भक्तिभावानं पायी वारी करतात. आपण सायकल वारी करतोय आणि एक चांगला संदेश आपण समाजाला याच्या माध्यमातून देतोय. आपल्या ज्या अपेक्षा आता व्यक्त केलेल्या आहेत की हे जे स्वास्थ्य फिटनेस आहे, फिटनेस फार महत्त्वाचं आहे, हेल्थ is wealth असं म्हणतात. तर हे आरोग्य सर्वांचं चांगलं राहो ही आपण त्या पांडुरंगाचरणी आपण प्रार्थना करूया आणि तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना वारीसाठी खूप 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 शुभेच्छा.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
जगात भारी सायकल वारी.
स्वास्थ्यम फिटनेस स्वास्थ्यम फिटनेस स्वास्थ्यम फिटनेस. ओके. चलो.